मिरज वैद्यकीय क्षेत्राची पंढरी मानली जाते. मिरजेत अनेक वर्षापासून वेगवेगळ्या वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत. मागील अनेक वर्षापासून नर्सिंग महाविद्यालयाची गरज होती. वैद्यकीय सेवेसाठी लागणारे प्रशिक्षित आणि तज्ज्ञ नर्स उपलब्ध होण्यासाठी येथे एक नर्सिंग कॉलेज असावे अशी मागणी अनेक वर्षापासून येथील नागरिकांची आणि वैद्यकीय क्षेत्राची होती. या संदर्भात राज्याचे कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पाठपुरावा केला होता. बुधवारी राज्याच्या मंत्रिमंडळानं याला मंजुरी दिली आहे. यासाठी बजेटची तरतूद केली आहे. सोबतच महाराष्ट्रातील सहा नर्सिंग महाविद्यालयासाठी एकशे सात कोटीच्या बजेटला मान्यता दिली आहे, अशी माहिती राज्याचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. या नर्सिंग महाविद्यालय स्थापनेमुळे या भागातील वैद्यकीय सेवेला आणखीन गती मिळणार असून याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सांगलीचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आभार मानले आहेत.